नमस्कार मित्रांनो, आपल्या घरी आज कोण आले तुम्हाला माहिती आहे का? आपल्या कराडची हिनाताई आलेली आहे. तर हिनाताई येऊन भरपूर वेळ झाला बरं का, पण चला म्हणलं आपण पण एक चांगला एक मोकार बनवा ब्लॉग. माझं तर काय चॅनल खूप दिवस झालं बंद पडलं आहे, पण हिनाताईचं चॅनल खूप चांगल्या प्रकारे चाललेलं आहे बरं का. आणि खूप खूप त्यांची चांगली व्हिडिओ पण व्हायरल व्हालती राव. तुम्ही तर माझं चॅनल बघतायच, एकदा त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट देऊन बघा. तर काय म्हणता हिनाताई?
काय ना, आलो भरपूर वेळ झाला आता, जवळपास येऊन आम्हाला दोन ते तीन तास होऊन गेलेले आहेत. म्हटलं आलो होतो सोलापूरला, पण म्हटलं आता जवळजवळ आपले नंदभाऊ आहेत, म्हटलं त्यांना एक भेट द्यावी. आणि नाही का एक वर्ष झालं म्हणजे लग्नाला मी आलेच होते, नंतर काही जमलं नाही. अं, काय नंदभाऊची आपले म्हणजे मुलगी वगैरे झाली अं, तेव्हा जमलंच नाही यायला. म्हटलं ते पण झालं, नाव ठेवायचा कार्यक्रम बी झाला, सांगितलं नाही. आणि अं, चला सगळ्या निमित्ताने म्हणजे भेट तरी झाली खूप छान है ना. तुम्हालाच कसं वाटलं अचानक आम्ही भेट दिलेले आणि मी एकटे आले नाही बरं का, कोण कोण आले सांगा.
आजच्या दादा पण आलाय सोबत.
दाजी सांगा तशी <laughs> इथे घ्या.
हा, दाजी आलेला आहे सोबत,
हा तिकडे बसलेत, तिकडे बसले.
तिकडल्या साईडला बसलेली आहे ती. तर असू द्या, म्हणजे दाजीला व्हिडिओ मध्ये यायला थोडीफार लाज वाटते म्हणून दाखवत नाही बरं काय हे ना ताई, पण असू द्या.
नाही नाही लाज वाटत नाहीये, मी दाखवणार आहे. स- तुमची सगळ्यांची अपेक्षा आहे ना की मी तुमच्या दाजींना व्हिडिओमध्ये घ्यायची, तर मी त्यांना व्हिडिओमध्ये घेणार आहे, लवकरच घेणार आहे. पण
पण काय तर प्लॅनिंग आहे म्हण.
प्लॅनिंग आहे, खूप छान असं प्लॅनिंग आहे.
हा,
मी त्यांना व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि तुम्हाला तुम्ही सगळे म्हणताय ना की अं, दाजींचे तुमच्या फॅमिलीचे व्हिडिओ येऊ द्या, तर ते आमचे सगळ्यांचे व्हिडिओ येणार आहेत, लवकरच येणार आहेत.
कधी येणार आहे ती काम आहेत बाबा, नुसतं येणार आहे तर येणारच आहे तो म्हणता होतो मी तर.
एक वर्ष झालं मग. तर चला मी तुम्हाला आपलं नंदुभाऊचं घर दाखवते. हे नंदुभाऊचे पप्पा आले तिकडे, हे का
चला मी थोडं बघतो.
बसता का, बसा तिथं बोला जरा. तर अं, हे आहेत नंदुभाऊचे वडील आलेले आहेत शेतातून. बरं आहे का?
बरं आहे का?
आता आलो की दुपारी. हा आलो म्हटलं आता जवळ इथल्या इथं आलो होतो, म्हटलं आपलं येऊन जावं आपलं भावाच्या घरी. हा, हे पण आलेत, बसलेत आतमध्ये आहेत. हम्म. तर शेतातून आलेत बघा आता, काका काम करून आलेत. तर मी आणि हे आम्ही दोघं जण आलेलो. ही आपली स्कूट स्प्लेंडर आहे, पाहुण्यांची घेऊन आलेलो. तर अं, नंदुभाऊचं घर बघा किती छान आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर अं, हे नंदुभाऊनी केलेली म्हणजे हे फुलांची बाग वगैरे तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. इथं म्हणजे टोटल त्यांनी गुलाबाची झाडं लावलेत आणि तुम्हाला तर माहिती आहे मला फुलांची झाडं वगैरे खूप आवडतात. आता हे मी तोडलेलं आहे, तर मला आवडतात गुलाबाची झाडं, फुलांची बागे मला खूप आवडतात. तिकडे त्यांनी चिंचेचं झाड कुणाचं आहे?
आपलंच आहे
चिंचेचं झाड सुद्धा आपलंच आहे. इथं मस्तपैकी हे कशाचं आहे मला आठवत जास्त
जास्वंद आहे बाबा.
जास्वंद आहे.
जास्वंदाचं झाड आहे. तर इथं चूल आहे बघा, इथं सायली आणि नंदुभाऊ बसून म्हणजे व्हिडिओ बनवतात, भाकरी वगैरे जेवण इथंच बनवतात ते. आणि तिकडं आहे त्यांचा नळ, म्हणजे हे काय पार्किंगचे वगैरे खूप छान आहे, मस्त असं त्यांनी बांधकाम वगैरे खूप छान केलेलं आहे. तर ह्या कोट्या कशाच आहेत नंदुभाऊ? मी आल्यापासून बघते, मला काही कळना झाले.
त्याच्यात ज्वारी गहू ठेवलेला आहे, म्हणजे मालाचा साठा करून ठेवलेला आहे त्यात खाण्याचा.
है ना?
हा, खाण्याचा माल आहे त्यात,
हा, खूप भारी वाटलं मला. मी आल्यापासून ते बघते ह्याच्यामध्ये नेमकं काय काय असं ठेवलेलं आहे.
गहू ज्वारी समजत आहे त्यात.
भारी आहे साठा. तर हे हे आहे नंदुभाऊचं भाचा, खूप बारीक आहे अजून लग्न.
वैभव आहे, वैभव का नाही रे?
ये इकडं बाळा, ये.
बोलतो का काय चार शब्द? हा,
फौजींचं पोरग आहे बरं का हे.
नमस्कार म्हणा. हा, हम्म.
इकडे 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 इकडे.
तर असू द्या, नवीन पोरं थोडी म्हणजे बोलायला हे करत दबकत येते.
फौजींचं पोरग आहे आणि नंदुभाऊचे दाजी हे फौजी आहेत हो ना?
हा,
कुठे आता सर्व्हिसला दाजी?
आता मला वाटतं हिमालयात आहे ती काही तिकडं,
म्हणजे तुम्हाला माहित नाही.
हिमालयातच आहे ते.
तर बरं का, एक आनंदच असतो की आपल्या इकडं आपल्या घरी आल्यानंतर ना आपल्या माणसाला भेटायला एक आनंद वेगळाच असतो. ते तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर
तर असू द्या मित्रांनो, आता हिनाताई तर आपल्याकडे आलेल्याच आलेल्याच आहे त्या बरं का, पण तुम्ही कधी येणार आहोत नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. तुळजापूरला आल्यानंतर नक्की आपल्याला म्हणजे व्हिजिट देण्याचा भेटण्याचा प्रयत्न करा. तुळजापूरपासून लय जवळ गाव आहे राव आपलं, जवळ आहे का नाही?
हो जवळ आहे, खूप जवळ आहे.
असं पण तसं पण तुम्ही दर्शनाला वगैरे येत असाल, आलं तर करा कॉल मेसेज, नक्कीच भेटण्याचा प्रयत्न करू. बोला अजून तुम्ही.
तर हे बघा, हे जी हे इथं पार्किंग वगैरे ना त्यांचे समोरचं काय म्हणतात, हे वरांडा म्हणतात. तर वरांडाच ना?
वरांडा वरांडा, हा खेडेगावात वरांडाच म्हणतो.
हा, वरांडा म्हणतात. तर खूप छान असं म्हणजे त्यांची जी एंट्री आहे, जेव्हा आपण ह्या गेट समोर ना आतमध्ये एंट्री करतो, तर हे बघा, हे पहिल्यांदा आपल्याला इथं दर्शन होतं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे डायरेक्ट दर्शन होतं. खूप छान असं केलेलं आहे. तर ह्यांना अवॉर्ड भेटला पाहिजे की ह्यांनी स्टाईलमध्ये असं छान कोरीव असं काम केलेलं आहे, हा ना.
हा, अवॉर्ड कसला भेटला पाहिजे आता आम्हाला.
तर भारी वाटलं बरं का, अवॉर्ड भेटला पाहिजे ह्यांना. ह्यांना म्हणजे मी आजपर्यंत कुठेच पाहिलं नाही बरं का, म्हणजे असं भिंतीमध्ये असं कोरलेलं जे हे नक्षी छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे ना, खूप छान अशी नंदुभाऊंनी डोकं लावून हे काम केलेलं आहे.
हा, केलेला आहे.
हा इकडे या की.
म्हणजे आवड असला का माणूस काय बी करते, सांगायचा मुद्दा म्हणलं तर आवड लागते फक्त माणसं.
आवड लागते तशी आम्हाला सुद्धा आवड आहे अशी व्हिडिओ छान छान काढून तुमच्यापर्यंत पोहोचवायचे.
हा,
तर नंदुबाईच्या लग्नाला जेव्हा मी आलते तेव्हा मला हा ब्लॉग घ्यायचा होता इथला, म्हणजे हे जे ह्यांनी छान असं केलेलं आहे पार्किंगमध्ये, तर मला
पण ह्यांना तवा ब्लॉग घ्यायला जमलं नाही, कारण ह्यांच्या मागं लय कामं होती.
काम नाही ऐका
अख्ख्या संपूर्ण लग्नातल्या ह्यांनी चपात्या ह्यांनीच केल्या होत्या बरं का,
काय झालं माहितीये का, नवरदेवाच्या पाठीमागे कोणीच नव्हतं, फक्त कलवरी म्हणून मला एकटीला बसवलं होतं गाडीमध्ये. आणि माझे तेव्हाचे एकही ब्लॉग तुम्हाला बघायला भेटले नसतील.
चपात्या करण्यामुळं.
लग्नातल्या असू दे.
तर हे बघा अशी एंट्री आहे यांच्या हॉलमध्ये. तर हा आहे यांचा, काय केलं हे, हा हॉल आहे. खूप छान असा मोठा हॉल केलेला आहे नंदुभाऊ. नंदुभाऊ इकडे या. तर मला सांगा, हे एवढं छान बांधकाम केलेलं आहे, हे खाली फरशी कधी टाकणार आहे, हे कलर कधी देणार आहे? आज वर्ष झालं मी बघते,
कलर दिलाय की पांढरा कलर नाही काय, ती कलरच आहे की,
चुना मारलेला आहे.
पण कलरच आहे की पांढरा.
कलर वगैरे मस्त करा, इथं खाली फरशी घाला, पुढच्या वर्षी फरशी दिसली पाहिजे व्हिडिओ काढायला.
करू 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 नक्कीच करू निवांत आपलं.
हा, आणि नंदुभाऊचे बरेच दिवस झालं व्हिडिओ येत नाहीये, म्हणून डायरेक्ट भेटच दिली इथं येऊन. कसं वाटलं?
नेमकं काय झालंय काय नाही बघण्यासाठी आलते बरं का इथं.
हो, तर हे हा भादर कशामध्ये बिझी आहे माहितीये का? पोरगी कन्या झाल्या, लक्ष्मी आल्या घरात, तर ते लक्ष्मी घेण्यातच एवढे बिझी आहे, त्यांना ब्लॉगच काढता येणार झाले, बरोबर का?
तर असू द्या मित्रांनो, तुम्ही आता आमचं घर तर बघितलेलं आहे, पण ह्यांना आता आमच्या गावातली दगड धोंड काय दाखवायची ती दाखवतो थोडं, म्हणजे हिरवळ बिरवळ डोंगर बिंगर दाखवतो. आता तिकडली पण तुम्ही मजा बघण्याचा प्रयत्न करा.
दगड धोंड शेतात जाऊया, चला मग शेत बघायला.
हा
तर नंदुभाऊ म्हणजे एवढे व्हायरल असताना सुद्धा ते घरातले असे ब्लॉग अजिबात घेत नाहीयेत. तर
चालू झाला आता. हा चला आता थोडं तुम्ही घर दाखवा, त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून काय आपला परिसर दाखवतो.
या की ताई. तर हे बघा इथं पण खूप छान असे त्यांनी पोज म्हणजे इथं छान असं भारी काम केलेलं आहे बरं का. थोडंसं नंदुभाऊचं काम घराचं बाकी राहिलेलं आहे ना ताई, या की. बघा ह्या येत आहेत, ह्या आहेत नंदुभाऊच्या सिस्टर म्हणजे बहीण आहेत ह्या. खूपच छान आहेत, भारी वाटलं ताईंना भेटून. माझ्यासाठी ह्यांनी खूप रिस्क घेतली, असे छान असं जेवण बनवलं. खूप त्रास म्हणजे झाला मला असं वाटतं की
नाही नाही, त्रास कशाचा, पाहुण्याला त्रास नाही.
नाही मी म्हटलं होतं जेवण वगैरे काय नको आहे, तरी पण नंदुभाऊनी आग्रह करून त्यांनी म्हणजे जेवण बनायला लावलं ताईंना. ताई आजारी असताना सुद्धा त्यांनी जेवण बनवलं. आता बरं वाटतं, खूप छान झालं ताई, खूप छान झालं.
छान झालं का जेवण?
आता तुम्हीच आमच्याकडे कधी येता काय माहिती.
येतो येतो.
हां, हे हे आहे नंदुभाऊचा भाचा, तुम्ही बघितलाच होता आता है ना.
हम्म.
तर आता ताई सुद्धा निघालेल्या आहेत आता ड्युटीवरती. ह्यांचे मिस्टर म्हणजे दाजी जे आहेत ते आहेत फौजी. तर खूप छान वाटतं असं, म्हणजे फौजींच्या ज्या मिसेस त्यांच्याशी आज माझी भेट झालेली आहे. मला खूप भारी वाटतं, एक फौजींच्या मिसेसच्या हाताचं जेवण मी आज खाल्लेलं आहे. <laughs> भारी वाटले मला सुद्धा. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि नंदुभाऊची फॅमिली आणि त्यांनी मला इतकं म्हणजे मान सन्मान इतकं खूप छान दिलं ना, मनापासून आभारी आहे फॅमिली सगळ्यांची. आणि महत्त्वाचं माझे मिस्टरसुद्धा आलेले आहेत, ते व्हिडिओमध्ये वगैरे तुम्हाला थोडेफार दिसलेच असतील, तर समजून घ्या. इथून पुढे येणारे ब्लॉग तुम्हाला खूप छान छान बघायला भेटतील.
असंच असते बरं गरीबाचं घर.
काय बंद केलं?
नाही नाही, फोटो काढला.
हां हां, मला वाटलं बंद केलं.
चालू आहे का?
तर एकदम छान अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ पण शूट केले, पाहुणचार पण झालेला ह्यांचं. त्या अलीकडची कुठली तर मन आहे की गरीबाचं पाहावं मन आणि श्रीमंताचं पाहावं धन, ही अशी गोष्ट असते ह्यातली.
अयो नाही नाही, खूप छान नंदूभाऊच्या म्हणजे बोलायलाच नको त्यांच्या आई आणि ह्या त्यांच्या सिस्टर, म्हणजे इतकं छान यांचा स्वभाव आहे ना.
तर असू द्या,
मागच्या वेळेस पण मी फर्स्ट टाइम आले तेव्हाच म्हणजे मला ह्यांच्याशी इतकं छान म्हणजे माझं मन जुळलं होतं ह्यांच्याशी.
म्हणजे तुम्हाला शब्दात बोलता येत नाही नेमकं काय बोलावं ते.
मला एवढं पकडा, तुम्ही बोला.
म्हणजे आता ह्यांना जर सध्या शब्दात बोलता येत नाही का नाही हो?
म्हणजे भारी, म्हणजे मला मराठी येते हे सगळ्यांना माहित आहे, पण एवढं क्लिअर शब्द.
हा. माझ्या एवढं येत नाही. तर असू द्या मित्रांनो, अजून पुढे काय काय होतंय तुम्ही बघत राहा, आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.